तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल की मोहिल सेठ धुमाळ यांची नवीन खरेदी महाराज महाराज नेमकं वडकी मैदानात पळणार का नाही हेच अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत आणि तो कोणत्या नंदीसोबत पळणार ह्याचीच अपडेट आपण आजच्या व्हिडिओमार्फत देणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, सर्वात आधी तर आपला द्वादशी हिंद केसरी बकासूरचा पैरा जाणून घेऊयात. तर मित्रांनो, द्वादशी हिंद केसरी बकासूरचा पैरा आणखी पण कोणाला माहीतच नाही आहे, कारण की मोहिल शेठ धुमाळ स्वतः दादा, मोहिल दादा स्वतः बोलले की बकासूरच्या पैऱ्याच्या टायमाला तो धप्पा देणार. तर मित्रांनो, आणि आता महाराजचा पैरा कोणता? तर मित्रांनो, मला वाटतं की महाराजला आपल्या साम्राज्यासोबत मित्रांनो, साम्राज्यासोबत त्याचा पैरा असू शकतो आहे, कारण की मित्रांनो, साम्राज्य एक आपला एक टॉपचाच बैल आहे आणि महाराजला उजाळात आणण्यासाठी पहिला मैदानात त्याचा टॉपचा असणार आहे मित्रांनो. तर मला वाटते की टॉपचा बैल म्हणजे तेच आपला साम्राज्य असणार. साम्राज्य आणि महाराज ही जोडी कसं काय वाटेल कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कशी पळेल.